सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती ट्रेंडिंग, सो पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. चला पटपट लाईव्ह जॉईन व्हा एव्हरीवन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. चला पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. कसे आहात सगळे? पटपट लाईव्ह जॉईन करा. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सकाळ. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता एव्हरीवन? शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, राम राम. कसे आहात सगळे? जय शिवराय, जय जिजाऊ, श्री स्वामी समर्थ. चला पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. पटपट लाईव्ह जॉईन करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत राहा. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा एव्हरीवन. शुभ सकाळ. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. नमस्कार मंडळी, चला पटपट लाईव्ह जॉईन करा. नमस्कार दादा, दाभी विक्रम नमस्कार. नमस्ते, आप कहाँ से हो? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. पंकज नमस्कार, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा एव्हरीवन. सो नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. कॉमेडी ट्रेंडिंग व्हिडिओ असतात आपल्यावर. फेबिन एलिज, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कहाँ से हो आप? Where I from? Hi.
तभी विक्रम गुजारा से, आप कहाँ से? नमस्ते भैया जी, नमस्ते, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. मी मुंबईवरून आहे. मैं मुंबई से हूँ. सो मेरा चैनल कॉमेडी चैनल है. आप नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइव स्ट्रीम को लाइक करते रहिए एव्हरीवन. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. नवीन असाल तर comedy video, trending comedy video असतात सो माझ्या चॅनलवरती दररोज नवनवीन, सो पाहत राहा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा एव्हरीवन. झाला का चाय नाश्ता? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. सगळ्यांचा चाय नाश्ता झाला का? नमस्कार पंकज, कुठून आहात तुम्ही? हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. चला पटपट लाईव्ह जॉईन करा. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करत राहा एव्हरीवन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवीन, पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन आणि लाईव्ह जॉईन करा. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. इखे शहान समीर जी जार, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कहाँ से हो आप? एस के बादशाह, हाय सीता, हाय.
Namaste, like done message. Okay, thank you so much. Varsha नमस्कार, कहाँ से हो आप? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ दादा, कुठून आहात तुम्ही? नमस्कार. सो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत, लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. Thank you so much bye sister. Okay, thank you मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए. वर्षा एस के, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. चला पटपट लाईव्ह जॉईन करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. हॅलो एव्हरीवन, चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. राधे राधे नीतीश, हाय, राधे कृष्णा. कहाँ से हो आप? गुड मॉर्निंग, कहाँ से हो? नमस्ते. लाईव्ह स्ट्रीम को लाईक करते रहिए एव्हरीवन. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. कुठून आहात ते पण प्लीज सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गेन बॉय हटी trust G G fit. Okay, thank you so much मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए. नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए. कॉमेडी ट्रेंडिंग वीडियो होते हैं सो मेरे चैनल पर हर रोज़ नए नए, सो देखते रहिए. लाइक्स कमेंट्स करना मत भूलिए वीडियो को. नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए. अभी भी लाइव स्ट्रीम को लाइक करते रहिए. Thank you so much मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. लाईव्ह जॉईन करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. Post my now when you my new email address when Okay, hi, good morning, शुभ सकाळ. पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. शुभ सकाळ, Shri Swami Samarth. No English. Okay okay okay. No, I am sorry sorry. क्या बोल रहे हो? दूर से फॉरसेट में now when you new email address will no no thanks everyone. मेरी जॉइन मेरे पर्सनल डिटेल नहीं देती हूँ मैं, sorry for. Hi everyone. So live स्ट्रीमला like करत राहा. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत राहा एव्हरीवन. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. चला पटपट लाईक जॉईन करा एव्हरीवन. नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करत राहा. नवीन व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन पाहत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरी. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा, लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन पाहत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
चला पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. सो माझ्या चॅनल दररोज ट्रेंडिंग कॉमेडी व्हिडिओ असतात, पाहत राहा, आनंद घेत राहा, लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. लाईव्ह स्ट्रीम पण माझी दिवसातून दोनदा असते. Mumbai D J Raj, hi, good morning, शुभ सकाळ दादा, श्री स्वामी समर्थ. कुठून आहात तुम्ही? Mumbai D J R J, okay. शुभ सकाळ दादा, श्री स्वामी समर्थ. कहाँ से हो मैडम आप? नमस्ते, मैं मुंबई से हूँ, आप कहाँ से हो? सो मैं नए हो तो प्लीज़ मेरा चैनल कॉमेडी चैनल है, उस पर आपको हर रोज़ नए नए कॉमेडी वीडियो देखने को मिलेंगे. सो ट्रेंडिंग कॉमेडी वीडियो होते हैं हर रोज़, सो देखते रहिए, लाइक्स कमेंट्स करना मत भूलिए वीडियो को. मुंबई से हूँ मैं. कहाँ से हूँ मैडम? मैं मुंबई से हूँ, आप कहाँ से हो? Your browser does not have the creating friends in welcome to my change the मैं भी मुंबई से, मीरा रोड से. Okay, thank you so much Mumbai D J R J. So नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए. कॉमेडी मेरे ट्रेंडिंग हर रोज नए नए कॉमेडी वीडियो होते चैनल पर, सो देखते रहिए, लाइक्स कमेंट्स करना मत भूलिए वीडियो को. अभी भी लाइव स्ट्रीम को लाइक करते रहिए. नए हो तो प्लीज़ चैनल को भी सब्सक्राइब कीजिए. चाय नाश्ता हुआ क्या आपका? हाय नीतीश, ओके, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. Good morning. Live स्ट्रीमला लाईक करत राहा. Okay ji, okay, thank you so much मेरी लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए. जैसे ही चैनल को सपोर्ट करते रहिए, हर रोज नए वीडियो होते हैं, देखते रहिए, लाइक कमेंट्स करना वीडियो को मत भूलिए. लाइव स्ट्रीम भी दिन में दो बार होती है, मॉर्निंग एंड आफ्टरनून में, हर रोज सुबह सकाळी आणि दुपारी, दररोज सकाळी आणि दुपारी. जी जी फिट कीजिए, फॉरसेट में नहीं होते. मैं सब कौन से होता था कि ओके, आप जॉब करते हो? हाँ हाँ, मैं भी जॉब करती हूँ. Hi everyone.
चला लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन पाहत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. नमस्ते, मैं मुंबई से हूँ. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. मुंबई से कहाँ से रहते हो? नमस्ते, मैं मुंबई से बोरीवली में रहती हूँ. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असेल तर. शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. पटपट लाईव्ह जॉईन करा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन ट्रेनिंग, सो पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक कमेंट्स करायला विसरू नका. आणि आता पण लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. नवीन असेल तर आपली चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवर दररोज नवनवीन. शुभ सकाळ, Shri Swami Samarth. Hi, good morning. Hello. नमस्कार हेमंत दादा, नमस्कार. शुभ सकाळ दादा. जेवण झालं का? जेवण नाही, नाश्ता झाला आहे दादा आता. तुमचं झालं का जेवण दादा? नमस्कार दादा, शुभ सकाळ. हेमंत नमस्कार. तुमचं जेव तुमचा चाय नाश्ता झाला का?
काय करते रे?
काम करते मी. हम्म, हम्म, हम्म. नको त्याच्यात. कुठून आलीस तू? खेळली?
हा.
खेळून आली?
हा.
हम्म.
हे का करतेस?
ते जरा बॅटरी बघते त्याची.
तू फोटो का लावला?
फोटो नाही लावला, व्हिडिओ चालू.
व्हिडिओ का लावला?
काम करते म्हणून लावला आहे. दे तू तिथे बस, खेळ.
बोल नाही देतात.
कुठे बॉल? छोटासा बॉल पाहिजे. बॉल नाहीये इथे, खाली आहे.
मम्मा खाली बाबा बोल नाही देतात.
का खाली? बेडच्या खाली बॉल आहेत ना. बिगवाला मोठा आहे, बिगवाला मोठा आहे. हाय, शुभ सकाळ. झालं का दादा जेवण? हेमंत नमस्कार. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. नवीन असतात आपली चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर दररोज नवनवीन, पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. लाईव्ह स्ट्रीमला पण लाईक्स करत राहा एव्हरीवन. पटपट लाईव्ह जॉईन करा. माझी लाईव्ह स्ट्रीम पण दिवसातून दोनदा असते, मॉर्निंग आणि आफ्टरनूनला. काय चालू आहे ताई? नमस्कार सतीश. शुभ सकाळ दादा. श्री स्वामी समर्थ. काय नाही दादा, चला तुम्ही सांगा काय करत आहात? झाला का तुमचा चाय नाश्ता? लाईव्ह स्ट्रीम चालू आहे दादा. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का ताई? नमस्कार दादा. जेवण नाही, नाश्ता झाला आहे आता, चाय नाश्ता. जेवण दुपारी दोन वाजता दादा. तुमचं झालं का जेवण? शुभ सकाळ दादा. श्री स्वामी समर्थ. सतीशजी, कुठून आहात तुम्ही? झरे झगरे नमस्कार. कुठून आहात तुम्ही सतीश? नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत राहा एव्हरीवन. लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. सो पटपट लाईव्ह जॉईन करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा, व्हिडिओ पाहत राहा. कॉमेडी दररोज नवीन असतात, त्यांना लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा एव्हरीवन. पटपट लाईव्ह जॉईन करा एव्हरीवन.
गिरा नमस्ते. So bye, thank you so much everyone live स्ट्रीममध्ये join झाल्याबद्दल.